नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण आहोत सासवडमध्ये, जिथे पालखी अ, विसावेला थांबलेली आहे आणि वारकरी देखील विसावले करते.
तीस वर्ष.
तीस वर्ष झालं. कसं वाटतंय मग, काय भावना आहेत वारी करताना?
चांगलं आहे, वरचीवर आनंद वाटतंय, सगळं होत
आनंद वाटतोय.
होतच असतंय, घर वाढत तर होतच असते, पण सण करावं लागतं नाही वारीला.
हां.
हां.
एवढं ती अ, आ, काय अनुभव आहे आधीच्या वारीतला आणि आत्ताच्या वारीतला?
पहिल्यांदा काही सोय नव्हती. आम्ही ज्या वर्षी येत होतो त्यावेळेस वागायला येत नव्हतं.
हां.
हां, जेजुरीला झाला चार आणे गाडीवाला आमची पिशवी घ्यायला घेतो, बैलगाडी चार आणे तिथं नेऊन सोडायचा, तिथून दुसरीकडे, तिथून पुढचा चार आणे घ्यायचा. त्यावेळेस आम्ही लहान असताना सुद्धा वारी केली. मी
तेव्हा म्हणजे खर्च देखील कमी होता.
काय खर्च म्हणजे काहीच नाही. घरचे पिठं बांधून इतकाले आणायचे, शिळ्या भाकरी खायच्या, ते धपाट्याचे कुटके इतके मोठे बांधून आलेले, तेच खायचं. काही कोणं दिलं तर खायचं, नाही तर काही नव्हतं त्यावेळेस. मी पांडुरंग मामा संग आलतो एक बार, म्हणजे दहा पंधरा वर्षाचा असताना त्यावेळेस त्यावेळेस आलतो पांडुरंग मामा संग एक बार.
मग आता आता काय आता काय भावना आहेत? आता फरक पडला असेल वारीमध्ये?
आ आता खूप मोठा फरक झाला, काय तर कमी नाही ना. शासन काय बी पुरलेले, पाणी तुम्हाला घरी आणून द्यायले, फुकटच्या बाटल्या वाटायलेत लोक, खायला वाटणार, मग मिळून ते म्हणीन ते मिळायले, काहीच कमी नाही. हां.
तुम्ही सर्वजण सोबत आला आहात एकत्र.
हा.
हां, तर तुम्ही अ, वारीला येताना तुमचं काय नियोजन होतं, काय स्वरूप केलं होतं, हे सर्व नियोजन कसं होतं?
अ, नियोजन म्हणता गावाले एकत्रित बसून अ, एकत्रित बसून आणि वारीचं नियोजन केलं सगळ्यांनी मिळून.
हां. हं.
आणि काही येणारे समजा आता काही पेरणी आहेत म्हणून राहिली मागं, असं काही अडचणी, गावातून शंभर एक माणसं निघाली.
हं. हं.
प्रत्येकाला आम्ही दोन हजार रुपये भिशी ठेवून आम्ही काही दुसरे माणसं आम्हाला सहकार्य करतात दिंडीने.
हं. तर किती महिना आधी हे तुम्ही वारीचं नियोजन करता?
एक दीड दोन महिने लागतात आतवर.
दीड दोन म्हणजे सगळे बसून एकत्र तुम्ही वारीचं नियोजन करता आणि सर्व सहकार्य करता त्या वारीसाठी.
हं. हो हो. हो हो.
ठीक आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad news live. Varsha Kale, Rajgad news, Pune. थांब ना.